दारूबंदी झालीच पाहिजे. दारूबंदी झालीच पाहिजे.
आज म्हाळादेवी या ठिकाणी ग्रामसुरक्षा दल स्थापन करण्यासाठी विशेष ग्रामसभा या ठिकाणी बोलवण्यात आली आणि त्या ग्रामसभेमध्ये 11 जणांची अधिकृतरित्या ग्रामसुरक्षा दलाची स्थापना केली व काही निमंत्रित म्हणून सुद्धा काही तरुणांचे, काही ग्रामस्थांचे या ठिकाणी नावं घेण्यात आले. आणि लगेचच ग्रामसभेत निर्णय झाला की लगेच ज्या ज्या ठिकाणी अवैध दारू व्यवसाय करणारे, विक्री करणारे, की त्यांच्या घरावर लगेच धडक मोर्चा या ठिकाणी काढूया. आणि ग्रामसभा संपल्या संपल्या ग्रामसभेला उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ, महिला या ठिकाणी कारवाडी या ठिकाणी बाळासाहेब हासे यांच्या घरावर आले. त्या ठिकाणी आम्ही पेट्रोलिंग केलं, पण कोणत्याही प्रकारची दारू बाटली या ठिकाणी आम्हाला सापडली नाही. परंतु अनेक वेळा निदर्शन झालं की बाळासाहेब या ठिकाणी देशी दारू अवैधरित्या या ठिकाणी विकतात आणि त्यामुळे गावातील तरुण असतील, ग्रामस्थ असतील, हे व्यसनाधीन जाण्याचं प्रमाण या ठिकाणी जास्त वाढत चाललं आहे. आणि भविष्यामध्ये गावाला त्याचा तोटा हा सामाजिक विकास असेल, गावाचा विकास असेल, या ठिकाणी खंडेश्वराचं मोठं कुलदैवत आहे, हे आध्यात्मिक मोठं क्षेत्र आहे. या क्षेत्राच्या ठिकाणी जर अशा प्रकारचे अवैध धंदे होत असतील तर ते आपल्या गावाला कलंक आहे, आपल्या गावाची बदनामी या ठिकाणी तालुक्यामध्ये होते. म्हणून निर्णय घेतला की बाळासाहेब असेल, ठाकरवाडीतला जो काळू उघडे तोही अनेक वर्षापासून या ठिकाणी दारू व्यवसाय, आम्ही त्या ठिकाणी तिथे जाणार आहोत. आणि दारू विक्रीमुळे 6 तरुण या गावातले मृत्युमुखी पडलेले आहेत. मी अनेक दशक्रियामध्ये सुद्धा गावामध्ये सांगितलंय की दारूमुळं आपल्या गावातील कमी वयातले तरुण या ठिकाणी अक्षरशः मृत झालेले आहेत, तरी सुद्धा कोणाचे डोळे उघडे ना. मग शेवटी आज निर्णय घेतला की ठीक आहे, वाईट व्हायची वेळ आली तरी गावासाठी चांगल्यासाठी वाईट होण्याची जरी वेळ आली तर आपण वाईट होऊया असं सगळ्यांना मी सांगितलं आणि सर्व ग्रामस्थ त्याला प्रतिसाद देत या ठिकाणी आलेले आहेत. भविष्यामध्ये बाळासाहेबांना विनंती आहे, जर आपण दारू विकली, सगळ्या गोष्टीचे कायदेशीर कारवाई असतील, ग्रामपंचायतच्या सुविधा असतील, गावच्या शासकीय सुविधा असतील, त्या आज आम्ही ग्रामस्थांचा ठराव घेतला की त्या स्थगित आणि थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. याचा विचार करून भविष्यामध्ये तुम्हाला जर काही व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये या. अनेक कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, मेंढीपालन असेल, असे अनेक व्यवसाय तुम्ही करू शकता आणि तुमचा उदरनिर्वाह भागू शकता. विनंती आहे की गावाला वाचवण्यासाठी तुम्ही सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा ग्राम सुरक्षा दल आणि ग्रामस्थांनी इथं न थांबता त्याचं सातत्य पाठपुरावा या ठिकाणी आपण ठेवला, कारण दारू जर बंद करायची असेल, आज आलो पुढे 4 दिवस आपण 15 दिवस आलो नाही तरी दारू विक्री करणारा तो दारू विक्रीशिवाय राहत नाही. असे अनेक उदाहरणं आपल्याला गावोगाव पाहायला मिळतात. म्हणून याच्यामध्ये सातत्य राहिलं पाहिजे, याचं पेट्रोलिंग झालं पाहिजे. म्हणून ग्राम संरक्षण समिती असेल, ग्रामस्थ असतील, यांनी 4 दिवसांनी 8 दिवसांनी या ठिकाणी पेट्रोलिंग केलं पाहिजे आणि ज्या ठिकाणी आपल्या लक्षात आलं त्या ठिकाणी धाड धाड टाकून पोलिसांना बोलून त्यांच्या ताब्यात या ठिकाणी दिलं पाहिजे अशी विनंती करतो आणि सर्व ग्रामस्थांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
ग्रामस्थांच्या वतीनं आज विशेष ग्रामसभा घेण्यात आली आणि त्या ग्रामसभेमध्ये असं सर्वांचं ठरलं की दारूबंदी झाली पाहिजे आणि त्याचाच परिपाक म्हणून आज आपण काही दारू विक्रेत्यांच्या दरवाजावर आलेलो आहे त्यांना सांगायला की उद्यापासून दारूबंदी करा. आणि त्यांनी आत्ताच विक्रेत्यांनीच सांगितलं की ह्या मिनिटापासून नाही, आम्ही कालपासूनच दारूबंदी केलेली आहे. खरं म्हणजे बाळासाहेब, आपण फार चांगल्या घरातले आहोत, आपल्यावरती खूप चांगले संस्कार आहेत, आपण त्या संस्काराचा विचार करून भविष्यामध्ये पुढे जावं. आपण शरद भाऊने मगाशी सांगितलं का उपजीविकेचा विषय, उपजीविकेच्या विषयासाठी अनेक गोष्टी करता येऊ शकतात. उद्या ग्रामपंचायतमध्ये भाऊसाहेबांना भेटा, ते काही तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील. काही विशेष योजना असली तर त्याच्यात बसवता येईल. अपंगाचं काही सर्टिफिकेट आहे का आपल्याकडे? हा, काहीतरी करता येईल, परंतु ह्या व्यवसायापासून आपण दूर व्हाल अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं अपेक्षा ठेवतो. भविष्यामध्ये जर शासनाच्या नियमाप्रमाणे आपल्यावर कारवाई झाली तर मग त्यावेळेस बाकी त्या कारवाईला तुम्ही स्वतः जबाबदार असाल अशा प्रकारचं सांगतो. आणि गावाने अशाच प्रकारची एकी भविष्यामध्ये कायमस्वरूपी ठेवावी अशी ग्रामस्थांना देखील विनंती करतो.
च्या ग्रामसभेमध्ये ठराव घेण्यात आला की दारूबंदी ही झालीच पाहिजे. वारंवार ही सूचना सर्वांनी देऊन आणि महिला ज्या त्रासलेल्या होत्या त्यांची अशी मानसिकता झालेली होती का दर दिवस पुरुष दारू पिऊन येणार आणि अत्याचार करणार, पण महिला ही एक अशी आहे की पुढे निघत नाही. का तर तिला असा सगळ्या दृष्टीने तिचा दृष्टिकोन असा असतो की मी जर बोलले तर हा मला मारील किंवा मग माझ्या लेकरा बाळांचं काही होईल, हा ती विचार करून ती घराच्या बाहेर निघत नाही. पण माझं असं म्हणणं आहे का प्रत्येक महिला ही जर पुढं आली तरच हा गावाचा विकास होऊ शकतो आणि दारूबंदीला आळा घालू शकतो.
आपल्या म्हाळादेवीमध्ये ग्रामसभेमध्ये वर्षानुवर्ष प्रलंबित पडलेला प्रश्न म्हणजे दारूबंदी. ही दारूबंदी प्रत्येक ग्रामस्थांना, महिलांना वाटत असे की आपल्या गावात दारूबंदी झाली पाहिजे. आणि याही अगोदर सन्माननीय प्रदीपजी हसे यांनी कित्येक वर्ष, 5-10 वर्षापूर्वी प्रयत्न केला आणि गावची पूर्ण दारूबंद केली. पण मधल्या काळामध्ये, आत्ताच्या काळामध्ये पुन्हा आपल्या गावचे बाळासाहेब हसे असतील, यांचं म्हणणं आहे की आपल्याला उपजीविकासाठी दुसरा सोपा पर्याय नाही, म्हणून मी हा व्यवसाय निवडला. अशी मी त्यांच्याशी वारंवार चर्चा केली, पण त्यांनी त्या प्रश्नावर हेच उत्तर दिलं आणि मला दुसरा पर्याय नाही. पण हा पर्याय दुसरा नसल्यामुळे गावातील आमचा तरुण, जादा करून तरुण, यांच्या तोंडूनच मी त्यांना विचारधारणा एक दिवस केल्या नंतर त्यांनी सांगितली, सगळ्यात जास्तीत जास्त आपल्या गावातील तरुण दारू पितात आणि ही खंत वाटली नाही का, आपल्या गावासाठी अतिशय खंत आहे की येणारी पिढी जर या भारत देशाची असेल, या आपल्या गावची असेल, जर अशी वह्यात मार्गाने जर गेली तर गावचा विकास सोडा, पण कुटुंबात सुद्धा अधोगतीला आणि व्यसनाधीन गाव पूर्ण होण्याची दाट शक्यता. आणि याच्यामधून अजून दुसरे काही जणांनी जे विचारवंत होते त्यांनी शंका उपस्थित केली की अजून याला जोडून अनेक व्यवसाय सुरुवात होतील आणि गावचा विकास आणि गावचे तरुण संपून जातील. म्हणून आम्ही सर्व गावकऱ्यांनी आज निर्णय घेतला की ह्या म्हाळादेवी गावात जी जी छोटी मोठी असेल, सर्वच दारू विक्रेते असेल, त्यांच्यावर पूर्णपणे दारूबंदीचा नियम लागू करायचा आणि त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी जर ऐकलं नाही तर ज्या ज्या शासकीय योजनाचा लाभ या कुटुंबांना मिळत आहे तो पूर्णपणे आपण गाव पातळीवर बंद करायचा. आणि बाळासाहेबांना माझी गावकऱ्यांच्या वतीने विनंती आहे की आपण उपजीविकासाठी आपल्याला साजेल असा कुठला तरी दुसरा व्यवसाय केल्याने आपली उपजीविका चालू शकते हे त्यांनाही मान्य आहे आणि आपल्यालाही कोणाला जर सुचलं किंवा शासकीय योजनेतून एखादी त्यांना जर उद्योग व्यवसाय उभारून देता आला कर्जाच्या स्वरूपात तर आपण सर्वजण प्रयत्नशील राहायला पाहिजे. आणि दारूबंदी ही स्वतःहून त्यांनी निर्णय घेतला तर इतरही दारू विक्रेत्यांना तो हा ठरेल, काय म्हणतो आपण त्याला, आदर्श ठरेल, असं एवढं बोलतो. आणि बाळासाहेबांना पुन्हा ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो की आपण आज पुण्य शपथ ही गावापुढे घ्यावी आणि दारू बंद मी स्वतःहून करेल अशी गवाही द्यावी. एवढे बोलून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
दारूबंदी व्हावी यासाठी आजही ग्रामसभेच्या माध्यमातून आज ठराव करण्यात आला. सर्व महिला वर्ग असतील, पुरुष वर्ग असतील, विविध संस्थेचे पदाधिकारी असतील, त्यांनी आज गावात दारू विक्री करणाऱ्या यांच्या घरापाशी येऊन त्यांच्याकडून बोलून घेतलंय का वधून का त्यांच्यातून आम्ही दारू विक्री करणार नाही, परंतु यांच्यासारखे अजून कित्येक जण दारू विक्री करताय, त्यांच्याकडे आपण आता इथून पुढं आपण जात राहू, जाणार आहे. कायदेशीर कारवाईनुसार आपण त्यांच्यावर कार्यवाही करीत राहू आणि इतरही ठिकाणी आपण कार्यवाही करीत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व म्हाळोदी ग्रामस्थ विविध पदाधिकारी जे काय असतील पदनिसे भोगण्यासाठी नसतात, सर्व सामाजिक कार्यातून पुढे येण्यासाठी असतात. आज बघा तुम्ही निंब्रळसारखं गाव आहे, माझ्यापेक्षाही तरुण पोरं म्हणजे माझ्यापेक्षा कमी वयाची पोरं आज आत्महत्या करून 10 ते 12 जण गेलेले. आपल्याकडे त्याच पद्धतीने आज 2-3 तरुण गेलेले, काही जण इथून पुढे पण जातील याची शाश्वती कुणी घेत नाही. आज कित्येक जणांचा संसार उद्ध्वस्त होत चाललाय, कित्येक जणांचा होईलय पण त्याच्याशी कोणाची कोणी आज बोलायला तयार नाही. यासाठी आपण जो काय उपक्रम हाती घेतलाय, सर्व तरुणांनी, ग्रामस्थांनी, महिला वर्ग असतील प्रामुख्याने सर्व दारू विक्रेत्यांनी स्वतःहून सांगितलं की मी पण आज दारूबंदी करण्यासाठी मी पण तुमच्या सामील आहे. तर त्यांचंही मी आभार मानतो सर्वांच्या वतीनं की तुम्ही वेगळा काहीतरी व्यवसायाच्या दृष्टीने तुम्ही पुढे या, काहीतरी तुमचा उदरनिर्वाह तुम्ही चालू करा, एवढीच विनंती करतो आणि पूर्णविराम देतो.
कोणत्याही प्रकारची दारू ह्या ठिकाणी विकणार नाही. जर विकली तर माझ्यावर गावाने जी कारवाई करायची ती करावी.
म्हणजे काय
सांगतो, सांग.
मी आजपासून दारू करणार नाही. काही गावाला कार्यक्रम केली तुम्ही केली काय करायचं मी कसं करायला पाहिजे.
आज
पण गावाची सर्व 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 बंद करा गावात.
सगळं तिकडे चाललंय, दोनच ठिकाणी मिळते दारू आणि उलट मिळत असलं आम्हाला सांगायचे.
सरपंच ऐका, गावात देशी गावठी चालली गावामध्ये.
नाही, दुसरं असं कोणी सांगा. नाही, मग दुसऱ्याचा मेसेज,
अरे मग जातो ना आम्हाला मग ते माहिती द्यायची आम्ही आता
दुसऱ्यांचा मेसेज आहे ना.
तुम्ही आम्हाला आम्ही तिकडे चालले आता.
यायला पाहिजे पुढे
उलट
हा, तुम्ही सर्व आपला कुठं काय आहे मग ते लक्षात येईल ना असं.
हा.
नाही, नाही, मागच्या प्रमाणातच झालं, ते गावठी सुद्धा बंद झाली पाहिजे, ते काही नुसतं एवढंच नाही.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.